सांगली लोकसभा मतदारसंघात विशाल पाटील ठरले बाहुबली. संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या सांगली लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार विशाल पाटील की भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांच्यापैकी कोण विजयी होणार याचीच उत्सुकता सर्वांना लागली होती. अत्यंत प्रतिष्ठेच्या आणि चुरशीच्या लढतीमध्ये प्राथमिक कलांमध्ये अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी आघाडी घेतल्याचं पाहायला मिळत आहे. पहिल्या फेरीपासून अपक्ष उमेदवार विशाल पाटील हे अवघ्या सात हजार मतांनी आघाडीवर होते. त्यामुळे प्रत्येक फेरीनिहाय मतांची आघाडी वाढत चालली आहे. सतराव्या फेरीअखेर अपक्ष उमेदवार विशाल पाटील हे एक्क्याऐंशी हजार सहाशे चौऱ्याहत्तर मतांनी आघाडीवर आहेत. भाजपचे संजय काका पाटील आणि विशाल पाटील यांच्यात चुरशीची लढत रंगली होती. अखेर त्यात विशाल पाटलांनी विजय मिळवला. महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी शिवसेनेकडून मशाल हाती घेत सांगली लोकसभा निवडणुकीत शड्डू ठोकला होता. या निवडणुकीत चंद्रहार पाटील चांगली लढत देतील असा दावा त्यांच्या समर्थकांकडून केला जात होता. मात्र पहिल्या फेरीपासून चंद्रहार पाटील हे पिछाडीवर राहिले आहेत. अपक्ष उमेदवार विशाल पाटील विरुद्ध भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांच्याशी त्यांची थेट दुरंगी लढत पाहायला मिळत आहे. फेरीनिहाय निकाल जाहीर होत असताना अपक्ष उमेदवार विशाल पाटील आघाडीवर असल्यानं विशाल पाटील यांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष करण्यास सुरुवात केली आहे.